दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन पोलीस ठाणे हद्दीतील नागमंदिर दुर्गा सोसायटी येथे राहणारे सागर श्यामकुमार पाटील, वय तेवीस वर्ष, हा आपल्या दुचाकी गाडी क्रमांक एम एच चाळीस सी बी ब्याऐंशी चौऱ्याण्णव स्प्लेंडर प्लसने मिहान येथे जात असताना राज रॉयल लॉनच्या मागे स्मशान घाटच्या टर्निंगवर समोरून येणारी जावा क्रमांक एम एच चाळीस सी व्ही चौवेचाळीस एकोणतीस दुचाकीने धडक दिल्याने सचिन हा गंभीर जखमी झाल्याने त्याला लाईफलाईन हॉस्पिटल येथे उपचाराकरिता नेले असता उपचारादरम्यान सचिन याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती फिर्यादी मुलाचे वडील श्यामकुमार पाटील यांनी नवीन पोलीस ठाणे येथे दिली असता पोलीस घटनास्थळावर जाऊन घटनास्थळाचा पंचनामा करून लाईफलाईन हॉस्पिटल येथे जाऊन मृतदेह आपल्या ताब्यात घेऊन मृतदेह पुढील उत्तरीय तपासणीकरिता उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथील शवविच्छेदन गृह येथे पाठवून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.